संदेश संध्या संजीव फाळके याने I I T गुवाहाटीमधून Child Computer Interaction Visual Design and Accessibility या विषयात Doctor of Philosophy P H D यशस्वीपणे पूर्ण करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्याच्या या कामगिरीबद्दल सर्वच स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. संदेश याच्या या यशाबद्दल आस्था टाइम्सच्या प्रतिनिधीने त्यांच्या आईकडून प्रतिक्रिया घेतली असता त्या म्हणाल्या की, आम्हाला संदेशच्या यशाबद्दल खूप अभिमान आहे. संदेशने विशेष करून I I टीमधून ही पीएच डी प्राप्त केल्यामुळे समस्त फाळके आणि मांढरे कुटुंबियांसाठी अभिमानाचा क्षण आहे. त्याच्या पीएच डीबाबत अधिकची माहिती देताना त्याच्या आई प्राचार्य संध्या फाळके म्हणाले की, संदेशला शिक्षणाची आवड, त्याचे समर्पण व चिकाटीमुळे त्याला हे उत्कृष्ट यश प्राप्त झाले असल्याचेही त्याच्या आईने सांगितले. त्यांचा प्रबंध शीर्षक विशिष्ट शिक्षण वातावरणात एडीएचडी असलेल्या मुलांसाठी अभ्यासक्रम आधारित डिजिटल संसाधनेचे सुसादरीकरण करण्यासाठी दृश्य आरेखनाची मार्गदर्शक तत्वे. या प्रबंधातून संदेशचे या विषयातील नैपुण्य दिसून येते. हा प्रबंध चाइल्ड कॉम्प्युटर परस्पर संवादाच्या क्षेत्राला अर्थपूर्ण योगदान आहे. आम्हाला त्याच्या कठोर परिश्रमाचा आणि शैक्षणिक उत्कृष्टतेसाठी वचनबद्धतेचा सार्थ अभिमान आहे. हे यश त्याच्या दृढ व्यक्तिमत्वाचा आणि दृढ निश्चयाचा पुरावा आहे. I I T Guwahati, त्यांचे मार्गदर्शक आणि शैक्षणिक समितीचे आम्ही मनःपूर्वक आभारी आहोत.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Aastha Times news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.